चेअरमन कल्याणराव काळेंचा केला गुन्हा दाखल, एकाला अटक. सहकार शिरोमणीची फसवणूक, करार एकीकडे तर ऊस वाहतूक दुसरीकडे. ऊस तोडणी करून वाहनाद्वारे पुरवठा करण्याचे करार करून प्रत्येकी 5 लाख प्रमाणे एकूण 15 लाख रुपये उचल घेऊन संबंधित यंत्रणा न पुरवता चंद्रभागानगर भाळवणी येथील सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचं नुकसान व फसवणूक केल्याप्रकरणी 3 जणांविरोधात ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील एक जणाला पोलिसांनी अटक केली असून मंगळवारी दिनांक 13 रोजी त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. देविदास विठ्ठल तरडे, राणी देविदास तरडे राहणार बजरंग वस्ती कचरेवाडी तालुका माळशिरस व यशवंत बाळासाहेब लवटे राहणार मेडद तालुका माळशिरस अशी गुन्हा दाखल झालेल्या तिघांची नावं आहेत. सन 2024 ते 25 या ऊस गळीत हंगामात सहकार शिरोमणी साखर कारखान्यासाठी मजुरांमार्फत ऊसतोडणी करून वाहनाद्वारे पुरवठा करण्याबाबतचे करार यातील तिघांनी केलेले होते. त्यापोटी कारखान्यानं त्यांना प्रत्येकी 5 लाख रुपये प्रमाणे एकूण 15 लाख रुपये निशिगंधा सहकारी बँकेतून अदा केले होते. प्रत्यक्षात ऊस गळीत हंगाम सुरू झाल्यानंतर यातील तिन्ही वाहन मालक यंत्रणेसह कारखान्याकडे हजर झाले नाहीत. सहकार शिरोमणीकडे करार करून पैसे घेऊन ते अन्य कारखान्याकडे ऊस तोडणी वाहतूक यंत्रणा घेऊन गेल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे कारखान्याचे नुकसान व फसवणूक केल्याबाबतची फिर्याद शेती अधिकारी प्रतापराव थोरात यांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल केली. मात्र गुन्हा दाखल झाल्यानंतर तिन्ही ठेकेदार पसार झाले होते. अखेर यातील देविदास तरडे याला पोलिसांनी अटक केली असून सोमवारी न्यायालयात हजर केले असता त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. त्यानंतर मंगळवारी पुन्हा हजर केल्यानंतर त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्याचे आदेश देण्यात आले. गेल्या 25 वर्षात सहकार शिरोमणीनं कधीही ऊस वाहतूकदार वाहन मालकांविरुद्ध तक्रार दाखल केली नाही. उलट ज्यांच्या टोळ्या पळून गेल्या त्यांना कारखान्यानं सर्व कायदेशीर मदत केली, येणारा खर्चही भरला. ज्या कारखान्याकडे करार करून पैसे उचललेले असतात त्याच कारखान्यास ऊस पुरवठा करणं अपेक्षित असतो. परंतु गत हंगामात काहीही जणांनी सहकार शिरोमणीकडे करार करून अन्य कारखान्यांना ऊस पुरवठा केला, त्यामुळे कारखान्याचे नुकसान आणि फसवणूक झाली आहे. भविष्यात असे प्रकार होऊ नयेत असं चेअरमन कल्याणराव काळे यांनी सांगितलं आहे.